ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व.
कालच महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाच्या संदर्भाने GR काढलेला आहे आणि सोलापूर जिल्ह्यात माढा येथे ओबीसीचा महामेळावा होत आहेत. आपल्यासोबत ओबीसी बांधव आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार. आपल्यासोबत ओबीसी बांधव आहेत, काय सांगाल? कालच शासनाने मराठा आरक्षणाच्या संदर्भाने GR काढलेला आहे, आपले ओबीसी म्हणून काय भूमिका आहे?
नमस्कार, मी बिराप्पा मोठे, तनाळी, तालुका पंढरपूर येथून या आजच्या माढा येथे होणाऱ्या महामेळाव्यास या ठिकाणी आज आम्ही समाज बांधव इथं उपस्थित राहिलो आहे. आज जर आपण कालचा जर राजपत्र बघितलं, महाराष्ट्र शासन एकीकडे म्हणते की या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देऊ. आमचं ओबीसी बांधवाचं या देशामधल्या राज्यामधल्या कुठल्याही ओबीसी बांधवाचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु आमच्या ओबीसीला जी 27% आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. त्या उरलेल्या आरक्षणामध्ये त्यांनी जावं आणि ह्या गोरगरीब ओबीसीला, यामध्ये धनगर आहे, माळी आहे, सुतार आहे, लवार आहे, कुंभार आहे, परीट आहे, अशा अनेक छोट्या मोठ्या जाती या ठिकाणी आहेत. त्यांना आज घर साधन आहे, छपराच्या घरात राहतात. आज मी धनगर समाजाचा आहे, धनगर समाज रानावनात भटकतोय, चांगल्या शिक्षणाची सोय नाही, चांगली गाडी नाही, चांगलं आरोग्याची सुविधा नाही, चांगलं त्यांना कुठल्याही पद्धतीने दवाखान्यात जर अचानक कुणाला न्यायचं झालं तर चांगली चारचाकी गाडीसुद्धा त्या समाज बांधवाला मिळत नाही. आपला जर ढोर, वडर, परीट, कोळी हे जर बघितलं तुम्ही रानावनात तर त्याच्या मुलांची अवस्था बघा, त्याच्या मुलाची अंगावरचे कपडे बघा, आज त्याची इतकी दयनीय अवस्था आहे. गेली 60-70 वर्ष झालं या ठिकाणी ओबीसीवर अन्याय अत्याचार होतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा ओबीसीचा प्रश्न लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये मांडला. तिथून बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी ओबीसीसाठी लढा लढतात. त्यानंतर त्यांचे बाळासाहेब रक्ताचे वारसदार, विचाराचे वारसदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा या ठिकाणी ओबीसीचा लढा लढतात. 1948ला पहिला कायदा केला स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरूंनी, यापुढे ओबीसीची जातनिहाय जनगणना होणार नाही. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी कायदे मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्री केलं गेलं. परंतु बाबासाहेब आंबेडकर हा खरंच ओबीसीचा देव असले पाहिजे. ओबीसीनं पुजलं पाहिजे तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुजलं पाहिजे. धनगर असू द्या, माळी असू द्या, सुतार असू द्या, कुंभार असू द्या, त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिजे. ते असण्याचं कारण असं आहे की पहिल्यांदा ओबीसीला आरक्षण नाही म्हटल्यानंतर पंडित नेहरू ज्यावेळेस पंतप्रधान असताना नाही म्हटल्यानंतर आज ग्रामपंचायत सदस्याचा कोण राजीनामा देत नाही, परंतु एवढ्या मोठ्या केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा देतात. ही आज या ओबीसीनं जागरूकपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच नंतर 1989ला ज्यावेळेस VP सिंगचं सरकार आणायचं होतं त्यावेळेस आताचे आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा VP सिंगनं सांगितलं होतं पंतप्रधानांनी, बाळासाहेब तुम्हाला कोणतं मंत्रिपद पाहिजे? बाळासाहेब म्हणले मला मंत्रिपद नको, परंतु ओबीसीला मंडल आयोग लागू करा आणि मंडल आयोगाच्या शिफारशी आयाशा लागू करा आणि माझ्या या ओबीसीला न्याय देण्याची भूमिका या सरकारनं पार पाडली पाहिजे. मला मंत्रिपद नको, मला लाल दिव्याची गाडी नको, असे आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. म्हणून या ठिकाणी जो ओबीसीचा घटक आहे या ठिकाणी जागरूक झाला पाहिजे. तुमचा सातबारा ऑलरेडी गेलेला आहे, आता तुमचा सातबारा ऑलरेडी गेलेला आहे. त्यांनी कुणी काही म्हणू द्या, आम्ही ओबीसीत देत नाही, आम्ही ह्याच्यात देत नाही, त्याच्यात देत नाही. आमचा मराठी बांधवासोबत, मराठा बांधवासोबत काय आमचा वादविवाद नाही. ते आमचे बांधव आहेत, ते मोठे बांधव आहेत म्हणतात आणि ओबीसीतनं आरक्षण मागतात. अरे ओबीसीला 27% आरक्षण आहे, त्यामध्ये 346 जाती आहेत. अरे किती वाटणीला येणार आहे तुमच्या? आणि आम्ही कधी म्हटलं का तुमचं बाबा एवढे 160 आमदार आहेत, तुमचं या राज्यामध्ये 43-44 खासदार आहेत, तुमचं सहकारी साखर कारखाना आहेत, तुमच्या सूतगिरणी आहेत, तुमच्याकडे JCB आहेत, कोकलेर आहेत, मोठं मोठं 4-4 मजली बिल्डिंग आहेत. अरे माझा धनगर बांधव, माझा माळी बांधव, माझा सुतार, कुंभार, नाभिक, अरे ह्यांना आज साधं पत्र्याचं घर मिळेना आहे. त्याचा तुम्ही कधी विचार केलाय का? त्याच्याबद्दल तुम्ही कधी संसदेत बोललाय का? आणि तुम्ही तुमच्याकडे सगळी सत्ता असताना, संपत्ती असताना त्या ठिकाणी तुम्ही आमच्यावर अन्याय करताय, ही शोकांतिका आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला तर असं वाटतं, येणाऱ्या काळामध्ये आज या ठिकाणी जो कोण आरक्षणवादी जो पक्ष आहे, आता गेल्या 2019ला वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी 17, 18, 19 लोकसभेच्या जागा दिल्या होत्या, विधानसभेला 60-70 ओबीसीला जागा दिल्या होत्या. आज शिवसेना देत नाही, मला दाखवा 1947 पासून शिवसेनेनं कुठे कुठे धनगराला आमदार दिलाय? काँग्रेसनं दिलेला दाखवा, राष्ट्रवादीने दिलेला दाखवा आणि भाजपनं दिलेला दाखवा. या ठिकाणी ज्या ठिकाणी पडायचा उमेदवार आहे अशा ठिकाणी एखाद्या उमेदवाराला दिलं जातं. परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी ओबीसीला न्याय देण्याची भूमिका केली आहे. माझ्यासारख्या धनगर बांधवाला, मी धनगर समाजातून आलेलो आहे, मला सुद्धा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची त्या ठिकाणी उमेदवारी देऊन एक धनगर समाजाचा आमदार करण्याची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची होती. त्या ठिकाणी आपण पोटनिवडणुकीत हारलो, परंतु त्यांची जी भूमिका आहे, तळागाळातला जो ओबीसी आहे, तळागाळातला जो वंचित घटक आहे त्याला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आहे. म्हणून यापुढे ओबीसीनं ठरवलं पाहिजे की जो ओबीसीची बात करेगा वही राज देश पे राज करेगा, राज्य पे राज करेगा. ओबीसी शिवाय मला वाटतं ह्यांना मतदान करायचं नाही, ही लोक आपल्याला कधीही मतदान करत नाही. त्यासाठी ओबीसी बांधवांनी तट गट विसरून आपल्या ओबीसी बांधवाकडे पैसे नसू द्या, त्यानं काय नाही देऊ द्या, तुमची त्याची ओळख नसू द्या, परंतु या ठिकाणी येणाऱ्या लोकसभेला, येणाऱ्या विधानसभेला, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला या ठिकाणी ओबीसीचाच उमेदवार निवडून गेला पाहिजे, असं मी ओबीसीला नम्रपणे आव्हान करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय अहिल्या, जय ओबीसी.
पण जर पाहिलं तर ओबीसी बांधव हे अत्यंत आक्रमक असे झालेले आहेत. त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि येत्या काळात आम्ही जे काय मराठा समाजाचे उमेदवार असतील त्यांना आम्ही मतदान करणार नाही, ओबीसीचाच उमेदवार असेल त्याला मतदान करणार आहे अशी भूमिका.